Hello everybody, welcome to our channel. आज आपण निरोगी आयुष्याचे चार सूत्र बघणार आहोत. मी doctor Vijay Patil, assistant professor, government Ayurveda college Baramati, director Atharva academy आणि सेक्रेटरी राधाई बहुउद्देशीय संस्था चोपडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आपल्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण निरोगी आयुष्याचे चार सूत्र बघणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेजमध्ये बारामती या ठिकाणी आहे. फाउंडर अथर्व अकॅडमीचा अठ्ठावीस वर्षापासून क्वालिटी टीचिंग एज्युकेशन जे आहे ते मी देत आहे. अनेक बी एम एसचे विद्यार्थी घडलेले आहेत, घडत आहेत. संक्षिप्त संस्कृत हे आयुर्वेदाच्या विद्यार्थ्यांसाठी संस्कृत विषयाचं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे माझं. त्यासोबत अँड्रॉइड ॲप, दोन अँड्रॉइड ॲप, एक अथर्व अकॅडमी या नावाने आणि दुसरं एक Atharva Ayurveda academy doctor Vijay T Patil या नावाने हे प्रकाशित झालेले आहेत. तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर हे दोन्ही ॲप्स जे आहेत ते बघायला मिळतील. त्यासोबत website doctor Vijay V T Patil dot com आणि क्लास प्लसचे पण त्या ठिकाणी class plus app dot com oblique W oblique doctor V T Patil. व्हॉट्सअपचे numbers आहेत nine four two zero nine five one zero double four seven zero two double zero four double nine five four. Next आपण आपल्या विषयाकडे वळूयात. निरोगी आयुष्याचे चार सूत्र. सगळ्यात पहिलं आहे दिनचर्या. तुमची दिनचर्या जी आहे ती योग्य असणं आवश्यक आहे. पूर्ण दिवसभरात तुम्ही जे करताय सकाळी उठल्यापासून तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ते यामध्ये येतं. त्यासोबत अर्थात यामध्ये दिवस आणि रात्र या दोन्हीचा समावेश होतो. सकाळी उठल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी उठेपर्यंत. ऋतुचर्या यामध्ये वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे जे सहा ऋतू आहेत. साधारण चैत्र महिन्यामध्ये वसंत ऋतू सुरू होतो, चैत्र आणि वैशाख. त्याच पद्धतीने ज्येष्ठ, आषाढ, या पद्धतीने प्रत्येक दोन महिन्याला पुढचा ऋतू त्या ठिकाणी बदलत असतो. इंग्रजी महिन्याप्रमाणे सांगायचं म्हटलं तर पंधरा मार्च पासून जवळपास वसंत ऋतू जो आहे तो सुरू होतो आणि मग प्रत्येक दोन महिने पंधरा मार्च पासून पंधरा मे पर्यंत, एप्रिल आणि मे, त्यानंतर पंधरा मे पासून साधारण पंधरा जुलै पर्यंत, या पद्धतीने प्रत्येक दोन महिन्याला हे ऋतूंचं चक्र जे आहे ते सुरू असतं आणि त्या ऋतूनुसार तुमचं आहार विहार त्या ठिकाणी असला पाहिजे. जर तो त्या पद्धतीने असेल तर तुम्ही तुमचं आयुष्य जे आहे ते निरोगी ठेवू शकता. त्यानंतर तिसरं आहे योग्य आहार, अर्थात संतुलित आहार आणि योग्य आहार. आहार संतुलित असणं आवश्यकच आहे, परंतु तो योग्य असणं देखील आवश्यक आहे. योग्य कशा प्रकारे ते पण आपण बघूयात. यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी सांगितल्या जातात की दिवसातून तुम्ही चार वेळा पाच वेळा खा किंवा हे खा ते खा, एवढं पाणी प्या, पाच लिटर पाणी प्या, हे सगळं जे आहे ते अयोग्य आहे. मग योग्य काय आहे ते आपण बघणार. त्यासोबत योग्य विहार, योग्य विहार यामध्ये सदृत्त येतं, योग्य प्रकारे आचरण करणं हे देखील त्याच्यामध्ये येतं. योग प्राणायाम याचा समावेश होतो. त्यासोबतच आवश्यक गोष्ट म्हणजेच व्यायाम. बऱ्याच जणांना वाटतं की आपण दिवसभर काहीतरी काम करतो म्हणजे व्यायाम करतो, तर तो व्यायाम नसतो, ते काम असतं. काम आणि व्यायाम याच्यामध्ये कधीही तुम्ही कंपेअर करू नका. काम वेगळं आहे, व्यायाम वेगळा आहे. त्यानंतर एक एक विषय आपण बघूयात. जसं दिनचर्या, दिनचर्यामध्ये अनेक गोष्टी येतात, याच्यावर सेपरेट आपण पुढे एक सेशन घेणार आहोत. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठणं ते त्या ठिकाणी येतं. शौचविधी, दंतधावन, जिव्हा निर्लेखन म्हणजे जीभ त्या ठिकाणी घासणं, नस्य नाकात तेल तेल सोडणं, गंडूष, अंजन, अभ्यंग, व्यायाम, उद्वर्तन, स्नान, सदवृत्त, भोजन, पादाभ्यंग आणि मग निद्रा. जसं मी तुम्हाला सांगितलं की सकाळी उठल्यापासून तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठेपर्यंत ही जी पूर्ण आहे ती दिनचर्या. मग त्याच्यामध्ये रात्री पुरेशी झोप घेणं ती गोष्ट सुद्धा त्यामध्ये येतेच आणि ती देखील निरोगी राहण्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. त्यानंतर ऋतुचर्या, जसं की आता शिशिर ऋतू सुरू आहे, मार्गशीर्ष आणि पौष महिना सुरू आहे, तर यामध्ये शिशिर ऋतू सुरू आहे. शिशिर ऋतू मार्गशीर्ष पौष महिन्यामध्ये तो उत्तरायण सुरू होत असते. यावेळी शरीराचं बल उत्तम असतं, थंडी वाढलेली असते, कफदोष साचायला सुरुवात होते. थंडी अधिक असल्यामुळे वृक्षांची पानं जी आहेत ती गळून पडतात. शरीर आकुंचित झाले, शरीरात आकुंचित झालेले रंध्र देखील त्या ठिकाणी मोकळे झालेले नसतात. हेमंत ऋतूमध्ये जे आकुंचित झालेले असतात, त्यामुळे दिवसाच्या उन्हाने गरम होते पण घाम पुरेसा येत नाही आणि त्यामुळे त्वचेमध्ये रुक्षता येते. या ऋतूमध्ये जी फळं मिळतात जसं बोर, आवळे, पेरू हे जे आहेत ती या दिवसांमध्ये खाल्ली गेली पाहिजेत. त्यामुळे बुद्धी वाढते, दृष्टी सुधारते आणि ते रसायन कार्य करतं, धातूंना बल देणार असतं, भूक वाढवणार असतं, पचन सुधारते, त्यासोबत मलाला बाहेर काढण्यासाठी देखील ते सारक म्हणून योग्य प्रकारे काम करतं. काय खावं तर तृणधान्य आणि कडधान्य, ज्याच्यामध्ये बाजरी, चांगला गहू, तांदूळ, उडीद, मूग, फळांमध्ये बोरं, पेरू, डाळिंब, द्राक्ष, आवळा, मनुके, खसखस, खजूर, बदाम, चारोळी, फळभाज्यांमध्ये वांगे, नवलकोल, दोडका, सुरण, मेथी, मुळा, गाजर, कोहळा ही फळभाज्या, पालेभाज्या खाऊ शकता. त्यासोबत पक्वान्नामध्ये गुळाची पोळी तुपासोबत, त्यासोबत तिळाचे लाडू, तिळगुळ. म्हणून संक्रांत या महिन्यामध्ये येते की त्या ठिकाणी तिळगुळ. सर्व मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते या महिन्यांमध्ये चालतात. मांसाहार देखील तुम्ही घेऊ शकता. तेलामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल, साजूक तूप, गाईचं तूप त्या ठिकाणी वापरू शकता. पेयामध्ये आलं घालून केलेले भाज्यांचे सूप, लसूणयुक्त सोलकढी, दूध, लोणी, तूप हे पदार्थ तुम्ही वापरू शकता. तर काय खाऊ नये तर तिखट, तुरट आणि कोरडे पदार्थ जे आहेत खाऊ नये. ज्याप्रमाणे की हरभरा डाळ, हरभऱ्याची डाळ, बेसन, तूर डाळ, केळी, सीताफळ खूप पिकलेलं असेल, पेरू तर ते खाऊ नये, सफरचंद ही फळं जी आहेत ती खाऊ नये. त्यासोबत थंड पाणी घेऊ नये. थंड पाणी पिणं किंवा कोल्ड्रिंक्स पिणं हे देखील शरीरासाठी घातक असतं. गार वाऱ्यामध्ये फिरणं, त्वचा कोरडी करणारे साबण देखील वापरू नयेत. घरामध्ये थंड हवेचा झोक येऊ देऊ नये. ते डायरेक्टली हवेचा कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी शरीराशी येऊ नये. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. योग्य आहार, जसं की आपण आधीच बोललो, संतुलित आहार किंवा योग्य आहार. योग्य आहारमध्ये त्याच्या आहाराचं प्रकृती म्हणजे भोजन, आपण भोजनामध्ये जो पदार्थ घेत आहोत तो पदार्थ कोणत्या प्रकृतीचा आहे, म्हणजे तो गुरु पदार्थ असेल तर त्याचं प्रमाण अल्प असलं पाहिजे. म्हणजे त्याची प्रकृती कशी आहे त्यानुसार त्या पदार्थाचं सेवन केलं गेलं पाहिजे. गुरु पदार्थ कमी प्रमाणात तर लघु पदार्थ जे आहेत ते थोडे अधिक प्रमाणात तुम्ही खाऊ शकतात. म्हणजे संतुलित आहार असणं तेवढंच आवश्यक आहे, पण त्यासोबत त्याचं प्रमाण, त्यासोबत त्याच्यावर करण म्हणजे संस्कार, त्याच्यामध्ये शिजवणं, उकळणं हे जे आहे ते वेगवेगळे संस्कार जे आहेत ते त्या ठिकाणी त्याच्यावर केले जातात, ते योग्य प्रकारे झाले पाहिजेत, योग्य प्रकारे शिजलेलं अन्न पाहिजे. त्यासोबत संयोग, वेगवेगळे पदार्थ एकत्र करून खाल्ले जातात. बऱ्याच वेळा भाज्यांमध्ये गरम मध्ये दही टाकून त्या ठिकाणी खाल्लं जातं, ते देखील योग्य नसतं. राशी प्रमाण, भोजनाचं प्रमाण जे आहे ते देखील योग्य असलं पाहिजे. साधारण एक चतुर्थांश भाग जो आहे तो पोटाचा रिकामा राहिला पाहिजे. आमाशयाचा एक चतुर्थांश भाग म्हणजे चार पोळ्या खायची तुमची पूर्ण कॅपॅसिटी असेल तर तुम्ही तीनच खाल्ल्या पाहिजेत, एक भाग तुमचा रिकामा पाहिजे. त्याच्यातही द्रव पदार्थासाठी एक भाग त्या ठिकाणी ठेवणं आवश्यक असतं आणि रिकामा ठेव त्या ठिकाणी असणं काही भाग आवश्यक असतं. त्यासोबत देश, कोणत्या देशात तुम्ही राहतात त्यानुसार तुमचा आहार असला पाहिजे. वृक्ष प्रदेशामध्ये राहत असाल तर त्या ठिकाणी स्निग्ध पदार्थ, दूध, तूप यांचं प्रमाण जास्त असलं पाहिजे. तर तुम्ही जर स्निग्ध अर्थात त्या ठिकाणी जसं कोकण किनारपट्टी वगैरे त्या भागामध्ये दमट वातावरण असतं तर तशा ठिकाणी वृक्ष पदार्थ जे आहेत ते आवश्यक असतात. त्यानुसार त्या ठिकाणी आहार जो आहे देशानुसार असणं आवश्यक आहे. त्यासोबत काल, योग्य वेळी भोजन करणं देखील तेवढंच आवश्यक आहे. तुमचा भोजनाचा काळ जो आहे तो योग्य असणं, योग्य वेळी भोजन करणं. सकाळी साधारण बारा वाजेच्या अगोदर आणि रात्री आठ वाजेच्या आधी तुमचा आहार जो आहे तो घेतला गेला पाहिजे जास्तीत जास्त. आणि हे वेळा ज्या आहेत त्या फिक्स असल्या पाहिजेत. त्यासोबत उपयोग संस्था, भोजन करताना काही नियम सांगितलेले आहेत, ते नियम पाळणं, भोजनाचे नियम पाळणं देखील आवश्यक असतं. जसं अतिजलद किंवा अतिहळूवार भोजन करू नये, त्यासोबत अतिशय उष्ण किंवा अतिथंड पदार्थ जे आहेत ते खाऊ नयेत.
तर बोलताना भोजन करू नये असे काही जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं आणि त्यासोबत उपयोक्ता, जो उपयोग करणारा व्यक्ती आहे तो त्याने देखील काही नियम पाळणं आवश्यक असतं. अर्थात हे सगळ्या जे आहेत ते योग्य आहारामध्ये या सगळ्या गोष्टी येतात. त्यानंतर येतं योग्य विहार. योग्य विहार खूप आवश्यक अशी ही गोष्ट. विहारमध्ये फक्त फिरणं हेच येत नाही, तर त्यामध्ये शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठीच्या गोष्टी येतात, जसं की सदृत्ताचं पालन करणं, योग्य गोष्टींचं पालन करणं, गुरूंना नमन करणं, भांडण न करणं, हे जे आहे ते सुद्धा सदवृत्त पालनमध्ये येतं. त्यासोबत बऱ्याच गोष्टी त्यामध्ये येतात. वैयक्तिक सदवृत्त येतं, सामाजिक सदवृत्त येतं, त्या सगळ्या गोष्टींचा समावेश त्यामध्ये येतो, जे मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबत अष्टांग योग, आठ योग, यम, नियम, आसन, प्राणायाम, त्यानंतर धारणा, ध्यान, समाधी, प्रत्याहार, प्राणायाम नंतर प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी हे जे आहेत हे आठ अंग योगाचे सांगितलेले आहेत. यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येतात, त्या सर्वांचं पालन करणं जे आहे ते देखील आवश्यक आहे मानसिक स्वास्थ्यासाठी, कारण मानसिक स्वास्थ्य हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासोबत शारीरिक स्वास्थ्यासाठी आवश्यक असलेली गोष्ट म्हणजे योग्य व्यायाम. आपल्या शरीराच्या अर्ध्या शक्ती एवढा व्यायाम करणं आवश्यक असतं. अर्धशक्ती म्हणजे कपाळावर घाम येणं. कपाळावर घाम यायला लागला की तो जे आहे तुमचा अर्धशक्ती व्यायाम पूर्ण होतो. आणि तो आपल्या शरीरानुसार ठरवणं आवश्यक आहे की आपल्याने किती होऊ शकतो त्यानुसार तो त्या ठिकाणी करणं आवश्यक असतं. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण बॉडीच्या मुवमेंट्स झाल्या पाहिजेत, प्रत्येक सांध्याच्या मुवमेंट्स होणं अपेक्षित असतं. तर आयुर्वेद जो आहे तो त्याचं जे प्रयोजन आहे स्वास्थ्यासाठी आयुर्वेद आहे. आधी स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. आयुर्वेद स्वस्थ व्यक्तीला आधी स्वस्थ ठेवण्याचं काम करतं, ते त्याचं पहिलं प्रयोजन आहे. आणि मग दुसरं प्रयोजन आहे, जर ते करूनही तो आजारी पडलाच तर आतुरस्य विकार प्रशमनम च, तर त्या ठिकाणी त्या आतुर व्यक्तीचं देखील व्याधीचं प्रशमन करणं हे अपेक्षित प्रयोजन आयुर्वेदाचं आहे. धन्यवाद.